किती मतांनी विजयी होतील?
किमान 20 ते 25 हजार मतांनी सत्यशील दादा शेरकर विजयी होणार. शिवजन्मभूमीत पुन्हा दिमाखानं तुतारी वाजणार.
ठीक आहे, तुम्ही आता मोटरसायकलने फिरताय, पूर्ण जुन्नर शहरात फिरणार कसं?
हा, जुन्नर शहरात काही ठिकाणी फिरून नंतर ओतूरला जाणार.
पण आता इथं बूथला तुम्ही प्रत्येक भेटी देत आहेत, कार्यकर्त्यांचा काय उत्साह जाणवतोय का?
कार्यकर्त्यांचा उत्साह आहे, कार्यकर्त्यांना आत्मविश्वास आहे आणि शिवजन्मभूमी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या बरोबर ठामपणे उभी आहे.
ठीक आहे, thank you sir. नमस्कार, काय वाटतंय, प्रतिसाद कसा आहे लोकांचा?
एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. सकाळपासून पाहतोय का फोनवर लोक आत्ताच आजच अभिनंदन करतायत आणि बूथवर पण बघितलं तर फार मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा चालू आहे.
किती मतांनी खासदार, तुमचे सहकारी खासदार कोल्हे म्हणतात 20 ते 25 हजार निवडून याल, तुम्हाला काय वाटतं?
25,000 मताच्या पुढे मताधिक्याने निवडून.
खासदार साहेबांनी खूपच पूर्ण वेळ तुमच्यासाठी दिलाय.
नाही नाही, नक्कीच खासदार साहेबांनी एक मागच्या 2019ला सुद्धा खासदार साहेबांनी आदरणीय पवार साहेबांच्या उमेदवाराचं सारथ्य केलं होतं आणि आजही पवार साहेबांच्या उमेदवाराचं सारथ्य करतायत. आज सकाळीच आम्ही खासदार साहेबांच्या मतदान झाल्यानंतर एकत्रित नाश्ता केला आणि तेव्हापासून आता बूथवर आम्ही फिरतोय. स्वतः खासदार साहेब गाडी चालवतायत.
नाही नाही, आता काय म्हणजे कसा उत्साह दिसतोय लोकांमध्ये?
लोकांमध्ये खूप उत्साह आहे आणि लोकांना जी चीड आहे ती आज या निमित्तानं मतदानाच्या ती चीड राग शांत करायचं काम करताय.
ठीक आहे, thank you sir.